नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणि सध्या मी दाखवू शकतो तुम्हाला थर्ड स्टेज. तर आता थर्ड स्टेजमध्ये बघू शकता, तर इथं अजून जे तुम्हाला विष्ठा आहे ती अशी दिसत आहे, जी आपली गाईची असू दे, शेळीची असू दे किंवा म्हशीची असू दे, तर हे असं शेण असं पडलेलं आहे. पण इथं सध्या आता गांडूळ तयार झाले आहेत. तर ही गांडूळची विष्ठा बघू शकता. तर काही अशा पद्धतीने ही जी विष्ठा तयार झालेली आहे आणि हे बघू शकता. तर ही तिसरी स्टेजला असं तयार व्हायला चालू होतं आहे. तर एका साईड जे आपलं एक साईड असते बेडमध्ये, जे आपलं साईड असते एक साईडनं चालू होते. तर काही कल्चर बघू शकता, तुम्हाला मी कल्चर दाखवतो. हे कल्चर बघू शकता. तर ह्याची साईज बघा. तर काही आपल्याला अशा पद्धतीचे गांडूळ मिळतील. तुम्ही महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात कुठेही असाल तर असल्या साईजचे तुम्हाला मी गांडूळ दाखवू शकतो किंवा देऊ शकतो, तुमच्यावर पोचू शकतो. कल्चरही मिळतात आपल्याकडे. तर बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने आहेत. आणि जो स्क्रीनवर तुम्हाला कल्चर दिसत आहे हा फटेडा ह्या नावाचं गांडूळ आहे, एशियन फटेडा अशा पद्धतीचं हा गांडूळ आहे. या गांडूळची साईज वगैरे बघू शकता किती हे आहे. तर खाली जो स्क्रीनवर नंबर दिसतो त्याला फोन करा आपल्या.